Satyamev Jayate news dot com.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण पन्नास टक्क्यांच्या मर्यादेत आणण्यासाठी राज्यात मोठी फेरबदल प्रक्रिया सुरू झाली आहे. यात चौदा जिल्हा परिषदांसह अनेक पंचायत समित्यांमधील आरक्षणाचे पुनर्वसन तातडीने करावे लागणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. न्यायालयाने पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या निवडणुकांना स्थगिती न देता पुढील सुनावणी एकवीस जानेवारीला ठेवली आहे. मात्र आरक्षणाचा पुनर्विचार होईपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली जाणार नसल्याचं सूत्रांचे म्हणणे आहे. राज्यात सध्या जिल्हा परिषदच्या दोन हजार अकरा जागांपैकी एक हजार सत्याहत्तर जागा आरक्षित असून हे प्रमाण चोपन्न टक्के इतके आहे. त्यामध्ये खुल्या गटासाठी नऊशे चौतीस जागा, अनुसूचित जातींना दोनशे सेहेचाळीस जागा, अनुसूचित जमातींना तीनशे सहा जागा आणि ओबीसीसाठी पाचशे सव्वीस जागांची तरतूद आहे. सर्वोच्च न्यायालयाने ठरवलेल्या पन्नास टक्क्यांच्या मर्यादेपेक्षा हे प्रमाण जास्त असल्याने आरक्षणाची फेररचना अपरिहार्य झाल्याचं बोललं जात आहे. विशेषतः ज्या जिल्हा परिषदमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्या जिल्ह्यांमध्ये ही पुनर्रचना तातडीने करण्यात येणार आहे. त्यामध्ये धुळे जिल्ह्यात सर्वाधिक त्र्याहत्तर टक्के आरक्षण असून त्यानंतर चंद्रपूर त्रेसष्ट टक्के, अकोला अठ्ठावन्न टक्के, नागपूर आणि ठाणे प्रत्येकी सत्तावन्न टक्के, गोंदिया सत्तावन्न टक्के, वाशिम, नांदेड आणि हिंगोली प्रत्येकी छप्पन्न टक्के तर वर्धा आणि जळगाव जिल्ह्यात चोपन्न टक्के आरक्षण आहे. तसेच भंडारा, लातूर आणि बुलढाणा जिल्ह्यात प्रत्येकी बावन्न टक्के आरक्षण नोंदवले गेले आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये आता आरक्षणाचे पुनर्विहित प्रमाण पन्नास टक्क्यांच्या चौकटीत बसवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने प्रक्रिया सुरू केली असून नव्या श्रेणींवर वाटपाचा मसुदा लवकरच जाहीर केला जाण्याची शक्यता आहे.